पट्टणकोडोली ग्रामपंचायत हद्दीत गणेशनगरकडे जाणाऱ्या रस्त्यालगत ठेवण्यात आलेल्या ग्रामपंचायतीच्या स्वच्छता ट्रॉलीचं चाक अज्ञात चोरट्यांनी उखडून नेल्याची घटना समोर आली. या प्रकारामुळे ग्रामपंचायतीच्या स्वच्छता उपक्रमात अडथळा निर्माण झाला असून नागरिकांत संतापाचं वातावरण आहे. गेल्या काही दिवसात गावात सलग चोरीच्या घटना घडत आहेत आणि यापूर्वी स्मशानभूमीतील शवदाहिनी चोरीला गेली. तसेच सोलर स्ट्रीट लाईटचा पोल व साहित्य चोरीस गेलं होतं. त्यामुळे गावात भयभीत वातावरण निर्माण झालं असून चोरट्यांचा शोध घेऊन कठोर कारवाईची मागणी होते. घटनेची माहिती मिळताच ग्रामपंचायत सदस्य रवी अडके, आनंदा पाटील, अंबर बनगे, सुधाकर पवार, शरद पुजारी, ग्रामविकास अधिकारी तुकाराम हनुमंते, ग्रामपंचायतीचे लिपिक नारायण केरुगर, सुनील अवघडे व सरपंच सौ नम्रता माळी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. त्यानंतर त्यांनी हुपरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान पोलीस पाटील मोहनकुमार वर्धन, हुपरी पोलीस ठाण्याचे पट्टणकोडोली बीट अंमलदार विजय कांबळे आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.